नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गरमागरम मिरची आलू पकोडे. हे पकोडे खायला खूपच टेस्टी लागतात आणि करायला अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिरची पकोडा बनवण्यासाठी मी इथं 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा जाड मिरच्या, हे तिखट नसतात मिरच्या, याचे पकोडे खूप छान लागतात. तर आता आपण याला कट देऊन यामधलं बी काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायची आहे मिरची, यामधलं आपल्याला बी काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बी काढून घ्यायचं आहे यामधलं पूर्ण. तर सगळ्या मिरच्या आपल्याला अशा प्रकारेच कापून यामधलं बी काढून घ्यायचं आहे. त्या अगोदर माझा संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर आता आपण सगळ्या मिरच्या कापून यामधलं बी काढून घेऊया. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, यामधलं सगळं बी काढून घेतलेलं आहे. तर इथं 2 मी बटाटे घेतलेले आहेत उकडून. आता आपल्याला हे बटाटे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत, बारीक करून घ्यायचे आहेत बटाटे आपल्याला. इथं मी बटाटे व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला, मी एक छोटा बारीक असा कट करून घेतलेला कांदा घालायचा आपल्याला, एकदम बारीक कापून घ्यायचा आपल्याला कांदा. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे यामध्ये, पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा लाल मिरची पावडर. आता यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरा, पाव चमचा ओवा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आपल्याला. आता चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण चणा डाळीचं पीठ भिजवून घेऊया. मी इथं 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये.
आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण जसं भज्याला पीठ भिजवतो अगदी त्या प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्या मिरचीला कोटिंग बसेल असं पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं. व्यवस्थित यामधल्या गुटोळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही आहे. मस्त झालेलं आहे आपलं पीठ भिजवून. आता आपण ज्या मिरच्या कापून घेतलेल्या होत्या त्यामध्ये आपल्याला हे बटाट्याची भाजी भरून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित आपल्याला भाजी भरायची आहे. मी हातानंच भाजी भरत आहे, तुम्ही चमच्यानं सुद्धा यामध्ये भाजी भरून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित अशी दाबून भाजी भरायची आहे. अशा प्रकारे मिरचीमध्ये भाजी भरून घेतलेली आहे. अशा प्रकारेच आपल्याला राहिलेल्या मिरचीमध्ये सुद्धा व्यवस्थित भाजी भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्यामध्ये बटाट्याची भाजी भरून घेतलेली आहे. आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. लगेचच आपल्याला पकोडे तळायला घ्यायचे आहेत मिरचीचे. जे आपण बेसन पीठ भिजवलं होतं ते मी एका काचेच्या ग्लासामध्ये काढून घेतलेलं आहे. ग्लासात काढल्यामुळं आपली मिरची व्यवस्थित पिठामध्ये बुडवता येते आणि आपल्या मिरचीला व्यवस्थित कोटिंग बसतं. आता तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. लगेचच आपण पकोडे करायला घेऊया. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, तर लगेचच आता आपण पकोडे करायला घेऊया. आपण जे ग्लासात बॅटर काढून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला मिरची बुडवून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित देठापर्यंत आपल्याला मिरची बुडवायची आहे यामध्ये. अशा प्रकारे लगेचच आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. अशा प्रकारे दुसरीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे पिठामध्ये बुडवून आपल्याला मिरची सोडायची आहे. अशा प्रकारे आता आपल्याला व्यवस्थित हे मिरच्या तळून घ्यायच्या आहेत पकोडे. खूप छान लागतात अशा प्रकारे केलेले मिरची पकोडे. सध्या पावसाळीचे दिवस आहेत, काहीतरी आपल्याला चटपटीत खावं वाटतं, तर तुम्ही अशा प्रकारे अगदी 10 ते 15 मिनिटात झटपट असे आलू मिरची पकोडे करून तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतात. आता व्यवस्थित गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. असे मस्त आपले मिरची पकोडे तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त कलरसुद्धा आलेला आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. बाकीचे राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत.
असे मस्त झालेले आहेत आपले मिरची पकोडे. गरमागरम आपले मिरची आलू पकोडे तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. ह्या पकोड्याबरोबर गरम गरम चहा तर खूप छान लागतो. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की मिरची आलू पकोडे करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.